संपूर्ण जगाला धोकादायक ठरणाऱ्या हेपेटायसिस अर्थात रक्तातील कावीळ या आजाराबद्दल सर्वसामान्य जनतेला फारच कमी माहिती असते. हा आजार शक्यतो वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे अथवा शारीरिक संबंधांतून होत असतो. म्हणूनच सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात अठ्ठावीस जुलै जागतिक हेपेटायसिस डे निमित्त सर्व आरोग्य कर्मचारी, सिन्नर नगर परिषद आरोग्य विभागातील सर्व नर्सेस, कर्मचारी आदींना लसीकरण करण्यात आले. रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत जागतिक हेपेटायसिस डे निमित्त हा उपक्रम राबवण्यात आला. हेपेटायसिस म्हणजे यकृतदाह किंवा रक्तातील कावीळ. हा आजार विशिष्ट प्रकारच्या विषाणूमुळे होतो. या विषाणूचे ए बी सी डी आणि ई अशा पाच प्रकारात वर्गीकरण केले गेले आहे. परंतु ए आणि ई व बी आणि सी अशा दोन गटांमध्ये वर्गीकरण करणे आजार समजावण्याच्या दृष्टीने योग्य ठरते. हा आजार टाळण्यासाठी वैयक्तिक स्वच्छता आवश्यक आहे. जेवणापूर्वी हात स्वच्छ धुणे, स्वच्छता राखणे. हेपेटायसिस बी व सी या आजाराचे विषाणू प्रामुख्याने दूषित रक्त किंवा रक्तघटक, शस्त्रक्रिया गोंदवून घेणे, दूषित सुईने अंमली पदार्थ टोचून घेणे या मार्गाने पसरतात. म्हणूनच या आजाराबाबत माहिती व्हावी यासाठी अठ्ठावीस जुलै रोजी जागतिक हेपेटायसिस डे साजरा करण्यात येतो. सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात येथील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी त्याबाबत माहिती देत सर्व आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना हेपेटायसिस लसीकरण करण्यात आले. यावेळी सिन्नर नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार, डॉक्टर चेतन ठोंबरे यांसह नर्सेस, अंगणवाडी सेविका, सिन्नर नगर परिषद नर्सेस आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी शुभम क्षत्रियसह अक्षय गायकवाड.
हां, शासन निर्णयानुसार आपण कावीळ बी लसीकरणाचे आज सुरुवात केलेली आहे आणि या शिबिराचा फायदा सर्व आरोग्य कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ आणि वर्ग चार कर्मचारी यांनी घ्यावा असे मी आवाहन करतो.
नमस्कार. आज अठ्ठावीस जुलै. शासनाच्या निर्देशानुसार अठ्ठावीस जुलै हा दिवस हेपॅटायटिस बी लसीकरण मोहीम म्हणून आज पासून सुरुवात करण्यात येत आहे. ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे आज सकाळी नगरपालिका आणि सिन्नर ग्रामीण रुग्णालय यांच्या सर्व कर्मचाऱ्यांना ल हेपॅटायटिस बी लसीकरणासाठी आमंत्रित करण्यात आलं आणि आज याचं उद्घाटन यथोचित पार पडलं. हेपॅटायटिस बी ह्याला रक्ताची कावीळ असं म्हणण्यात येतं. रक्ताची कावीळ ही संबंधातून, शरीर संबंधातून किंवा रक्त आणि रक्ताशी संबंधित जेवढे कर्मचारी आहेत, जे सेवा देत आहेत, त्याचा याचाच अर्थ डॉक्टर्स, नर्सेस आणि इतर वर्ग चार कर्मचारी यांना त्या ते हाताळल्यामुळं संसर्ग होऊ शकतो. म्हणून त्यांना त्यांची काळजी म्हणून शासनाने त्यांना हे लसीकरण करावं असं आवाहन केलेलं आहे. तर आज झिरो हेपटायटिस बी किंवा त्याच्यानंतरचा दुसरा डोस हा एक महिन्यानी आणि तिसरा बूस्टर डोस हा सहा महिन्यांनी घेण्याचं आवाहन केलेलं आहे. बऱ्याच आरोग्य कर्मचाऱ्यांना हा डोस झालेला आहे, तरीही हा एक बूस्टर डोस आज ह्या दिवसाच्या निमित्तानं सर्वांनी घ्यावा असं मी सर्व मी वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय सिन्नर यांना सर्व कर्मचाऱ्यांना आवाहन करते आहे. डॉक्टरांना ऑपरेशन करत असताना, डिलिव्हरी करत असताना हेपटायटिस बीचा संसर्ग होऊ शकतो. तसेच स्टाफ नर्स आणि वर्ग चार कर्मचारी हे सर्व कचरा गोळा करणे, बायोमेडिकल वेस्ट हाताळणे ह्या सगळ्या गोष्टींमुळे हे पण हायरिस्क घटकात येतात. म्हणून आज सर्वांना हे लसीकरण करण्यात येत आहे आणि आज जवळजवळ शंभर एक कर्मचारी ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे लसीकरण करून घेतील आणि आज त्यांना हेपटायटिस बी पासून सुरक्षित ठेवण्यात आम्ही सर्व कर्म अधिकारी वर्ग काम करत आहोत. धन्यवाद.